नमस्कार मित्रांनो, जरांगे फक्त बाहुला हा तर शरद पवारांचा स्क्रिप्टेड प्रोग्राम आहे. कोणी केला आरोप हे आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शरद पवार यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आला आहे. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी शरद पवारांवरती गंभीर आरोप केला आहे. यात मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाचा दाखला देण्यात आला आहे. तर आपण तो सविस्तर बघणार आहोत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी जो लढा देत आहेत त्यामागे शरद पवार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी शरद पवार यांच्यावर हा गंभीर आरोप केला आहे. मराठा आरक्षण आंदोलनामागे शरद पवारांचा हात असल्याचा आरोप हाके यांनी केला आहे. मनोज जरांगे हा फक्त बाहुला आहे, शरद पवार यांच्या हा स्क्रिप्टेड प्रोग्राम आहे असं लक्ष्मण हाके म्हणाले. यानंतर भुजबळ पवार भेटीवर काय म्हणाले याकडे आपण एक लक्ष टाकूया. परवा दिवशी दुपारी छगन भुजबळ यांनी सिल्वर ओक या निवासस्थानी जात शरद पवार यांना भेट घातली. आरक्षणावरून निर्माण झालेली परिस्थिती पवारांनी नियंत्रित आणावी असं भुजबळ म्हणाले. यावर लक्ष्मण हाके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळ यांना सुद्धा आमची आता कळकळीची विनंती आहे की तुम्ही हे आता असले उद्योग बंद करा. आपण जनतेमध्ये जाऊ. भुजबळ साहेब, आता तुम्ही जनतेचा आवाज हा असा प्रोफेशनलपणा बंद करा. जरांगे हा फक्त बाहुला आहे. शरद पवार यांचा हा सिक्रेट प्रोग्राम आहे. शरद पवार यांनी नाव नाही घेतलं तर महाराष्ट्रातील 18 पगड जातीतील बलुतेदारांनी ओबीसी मध्ये कुणाचं नाव घ्यायचं आणि कुणाचं नाही घ्यायचं आता निश्चित ठरवेल, असा सवाल हाके यांनी केला. छगन भुजबळ हे शरद पवार यांच्या भेटीला जाण्यापूर्वीच आम्ही खूपदा विचारलं होतं की जनता राजे कुठे आहेत, पुरोगामी नेते कुठे आहेत, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणारे शरद पवार कुठे आहेत? पण आज शरद पवारांनी त्यांच्या मनोवृत्ती दाखवून दिली असं घणाघाणीत लक्ष्मण हाके यांनी केलं आहे. पवार आमचं नाव घेतलं का याकडे आपण लक्ष टाकूया. एका मेंढी पालनाच्या पोराचं नाव शरद पवार कशाला घेतील? पवार साहेब हे दरबारी राजकारण करतात. वतनदार सरकार यांच्या टोळीचे प्रमुख शरद पवार आहेत. उठता बसता शरद पवार यांच्या तोंडात फुले शाहू आंबेडकर पुरोगामी महाराष्ट्र हे नाव असतं, म्हणून आम्ही त्यांच्याकडून आक्षेप करतो. पवार साहेबांनी नाव नाही घेतलं तर सत्य आणि संविधानाचं चौकट, सामाजिक न्यायाचे धोरण याबाबत आम्ही आवाज उठवणार आहोत. शरद पवारांकडून आता आम्ही आक्षेप सोडलेला आहे असं लक्ष्मण हाके हे म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.